नमस्कार, मी स्नेहल. आज आपण घोसाळ्याची भाजी करणार आहे. या घोसाळ्याला काही जण गिलकासुद्धा म्हणतात. आता हे सध्या पावसाळ्यामध्ये खूप मस्त असे कवळे विकायला येतात, अगदी सुरीने सहज कापले जातात ते. आता आपण त्याच्या चांगल्या फोडी करून घेऊ आणि अशी वेगवेगळ्या प्रकारे जर भाजी तुम्ही करून खाल्ली तर तुम्हाला त्याच त्याच भाज्या खाल्ल्याचा कंटाळासुद्धा येत नाही. आणि ही घोसाळीची भाजी अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होते, त्यामुळे तुम्ही टिफिनलासुद्धा ही बनवून देऊ शकता किंवा मग घाईच्या वेळेत तुम्ही ही भाजी अगदी मस्त झटकन पटकन बनवू शकता. आता ही घोसाळी आणि या हिरव्या भाज्या आपण खाल्ल्या पाहिजेत, म्हणून आता आपण त्याचे वेगवेगळे प्रकार करणार आहेत आणि असे वेगवेगळे प्रकार केल्यामुळे त्या भाज्यांचा आपल्याला कंटाळासुद्धा येत नाही. आता इथे आपण वांगी जशी 4 फोडी करतो तसे याच्या 4 फोडी आपण करून घेतल्यात. आधी मी धुवून घेतले होते, तरी पण परत एकदा मी ते पाण्यामध्ये धुवून घेतले. आणि हे असं वाटण, काळं वाटण आपण कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर यांचं वाटण मी करून ठेवते, म्हणजे पटकन आपल्याला कधी वापरता येतं. या वाटणाची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देते. या वाटणापासून तुम्ही खूप साऱ्या भाज्या बनवू शकता. अगदी घाईच्या वेळेत 100पेक्षा जास्त भाज्या या वाटणापासून तुम्ही बनवू शकता, अगदी झटकन पटकन. आता इथे आपण तिखट मसाला, हळद, गरम मसाला आणि शेंगदाण्याचं कूट, थोडंसं हिंग. आता शेंगदाण्याचा कूटसुद्धा मी करून ठेवलेला असतो, त्यामुळे मग अशा भाज्या मला बनवायला अगदी 10 मिनटातसुद्धा पुरेसे होतात. आता इथे आपण मीठ टाकलं आहे आणि हे सर्व आता आपण मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे जर आपली तयारी केलेली असेल तर आपल्या भाज्या ह्या पटपट होतात आणि आपल्याला स्वयंपाक करण्याला वेळसुद्धा लागत नाही आणि स्वयंपाक किचनमधून आपण पटकन बाहेर निघू शकतो. आता यामध्ये थोडेसे आपण कोथिंबीरसुद्धा ॲड केले आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि जे आपण घोसाळ्याच्या 4 फोडी केलेल्या आहेत मध्ये चिरून, त्यामध्ये हे जे वाटण आपण केले ते भरायचं. असं हे सगळं वाटण मी भरून घेते. आणि या रेसिपीची जर तुम्हाला ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर याची व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला लाईकसुद्धा करायला विसरू नका. आता हे सगळं आपण असं भरून घ्यायचं आहे, जसं आपण वांग्याला भरतो त्याच पद्धतीने हे भरून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे आपण सगळं भरून घेतलेलं आहे आणि ही भाजी आपण पाण्याचा एकही थेंब न करता करणार आहे, त्यामुळे तुम्ही ही भाजी टिफिनला देऊ शकता. वरण भातासोबत पण खूप छान लागते. आता कढईमध्ये आपण जिरं, मोहरी टाकलेली आहे, थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे आणि यावरती आपण जी ही घोसाळी भरून घेतलेली आहे ती यामध्ये एक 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 करून सोडायची. आणि ही भाजी अगदी चवीला सुंदर लागते आणि एकदा जर तुम्ही बनवली तर नेहमी बनवाल अशी ही भाजी आहे. ही भाजी मुगाच्या डाळीतसुद्धा बनवली जाते. आता हे उरलेलं जे वाटण आहे ते सुद्धा आपण याच्यावरती टाकू आणि परत एकदा असं सर्व मिक्स करून घेऊ. थोडंसं झाकण ठेवायचं याच्यावरती आणि मस्त याला वाफ येऊन दिले. आता जवळजवळ आपली ही भाजी शिजत आली. आपण परत एकदा त्यांना हलवून घेऊ आणि परत थोडंसं झाकण ठेवायचं आहे. अगदी कवळी असल्यामुळे याला 5 मिनटंसुद्धा चिकार होतात शिजण्यासाठी. गॅस हा आपण स्लो ठेवलेला आहे आणि थोडीशी आता याच्यावरती आपण कोथिंबीर टाकू आणि आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आता ही भाजी आपण काढून घेऊ. Thank.